अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ यांचा प्रगट दिन 10 एप्रिलला आहे, तर आपल्याला 21 मार्च म्हणजे आजपासून ते 10 एप्रिलपर्यंत स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. अनेक स्वामी भक्तांनी स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली असेल, कुणी आजपासून करणार असेल, तर मी आजची सेवा जी तुम्हाला सांगणार आहे, ज्यांना सारामृत वाचायला जमत नाही, ज्यांना तारक मंत्र देखील घ्यायला जमत नाही, त्यांच्यासाठी मी ही सेवा सांगणार आहे. तर तुम्ही 21 दिवस ही सेवा करू शकता किंवा 11 दिवस देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही ही एकदा सेवा करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार. स्वामी भक्तांना स्वामी सेवा करण्याची खूप इच्छा असते, स्वामी चरित्र सारामृत वाचण्याची देखील इच्छा असते, परंतु काही काही वेळेला ते मॅनेज होत नाही. म्हणजे आजकाल ज्या महिला वर्किंग आहेत त्यांना सुद्धा ही सेवा अतिशय योग्य पद्धतीने करता येईल, कारण की वर्किंग वुमनला घर आणि बाहेरचं काम सांभाळून सेवा करणं होत नाही. जे पुरुष मंडळी असतील त्यांना देखील सेवा करण्याची इच्छा असते, परंतु नोकरीमुळे व्यवसायामुळे त्यांना देखील होत नाही. तर आजची मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती अगदी 5 मिनिटाची सेवा आहे. तर आजची ही सेवा अशीच आहे, ज्यांना सारामृत वाचायला जमणार नाही, ज्यांना गुरुचरित्र वाचायला जमणार नाही, ज्यांना तारक मंत्र म्हणायला देखील जमणार नाही. अगोदरच मी हे व्हिडिओ अपलोड केले आहे की ती सेवा कशी करायची आहे, ही सेवा कशी करायची आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पण यापैकी ज्यांना काहीच जमणार नाही त्यांच्यासाठी ही सेवा आहे. ही अगदी 5 मिनिटाची सेवा आहे आणि तुम्ही ही सेवा 21 दिवस करू शकता किंवा 11 दिवस देखील करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही ही सेवा करू शकता आणि फक्त तुम्हाला 5च मिनिटं द्यायचे, म्हणजे 24 तासातले तुम्ही आपल्या स्वामींसाठी फक्त 5 मिनिटं देऊ शकता. कारण की आपण स्वामींना आपण आपले सर्व गाऱ्हाणे सांगत असतो, आपल्या इच्छा त्यांच्यासमोर मांडत असतो, तर अगदी 5च मिनिटं आपल्याला या गोष्टीसाठी द्यायचे आहेत. तर 5 मिनिटाची जी सेवा आहे, तर ती सेवा कुठली आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर कुठलीही सेवा स्वामी हे आपल्या भक्तांकडून करून घेत असतात. म्हणजे आपण जर म्हटलं की मी ही सेवा केली किंवा मी ती सेवा केली तर असं काही नसते. आपण आज किती श्वास घेणार आहे हे सुद्धा स्वामी ठरवतात. आज आपण दिवसभरात काय करणार आहे हे सुद्धा स्वामी ठरवतात. त्यामुळे स्वामी महाराज आपल्याकडून तशा प्रकारे ती सेवा करून घेत असतात. तर करता करविता तूच एक स्वामीनाथ, त्याप्रमाणे स्वामी महाराज आपल्याकडून सगळं कामं करून घेत असतात, सगळी सेवा करून घेत असतात. आपण फक्त त्याचं पालन करायचं असते. म्हणजे कुणी किती सेवा करत आहे त्यापेक्षा आपण काय करू शकतो किंवा आपण काय करतो हे आपण बघायला हवं. म्हणजे अनेक वेळा असं होते की आता प्रगट दिन आला आहे तर अनेकांनी सारामृत वाचायला सुरुवात केली आहे. आपल्या जवळपास कोणी वाचत असेल तर आपल्याला असं वाटतं अरे यांची सेवा चालू आहे, आपली सेवा चालू नाही. परंतु स्वामी महाराज हे आपल्याकडून ज्यांच्याकडून जे जे करायचं आहे ते ते सर्व काही करून घेत असतात आणि आपण ते एक्सेप्टही करायला हवं, आपण त्या गोष्टीचं पालन करायला हवं. तर आजची अशीच मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे आणि ती अगदी साधी सोपी सेवा आहे आणि अगदी 5 मिनिटाचीच आहे. तर तुम्ही 24 तासातले 5 मिनिटं फक्त स्वामींसाठी द्या, बघा तुम्हाला त्याचं संपूर्ण फळ मिळेल. म्हणजे तुमच्याकडून जी स्वामी महाराज सेवा करून घेणार आहेत त्यामुळे तुमची इच्छा प्राप्ती होईल आणि त्याचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर तुम्हाला 5 मिनिटं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी 5 मिनिटच. तुम्ही हा जप कधीही कुठेही करू शकता, परंतु तुम्ही 5 मिनिटं देवासमोर जर बसून केला तर अतिशय म्हणजे तुम्ही अखंड नामस्मरण देखील करू शकता. म्हणजे तुम्ही काहीही काम करत असताना नामस्मरण करू शकता. तुम्ही ऑफिसमध्ये आहे, तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही घरी आहात, भांडे घासतायत, अजून काही काम करताय, मुलांचा अभ्यास घेताय, काहीही काम करत असताना तुम्ही अखंड नामस्मरण हे करू शकता. परंतु जर का तुम्ही मानसिकरित्या विचलित झाला आहात, म्हणजे कधी कधी असं होतं की आपलं मनामध्ये चलबिचल चालू असते, आपलं मन अस्थिर झालं असते, त्यावेळेस जर का तुम्ही देवाच्या समोर, देवघराच्या समोर आपल्या घरामध्ये बसून 5 मिनिटं तुम्ही शांततेत जर का नामस्मरण केलं तर त्याचं फळ आणि त्याचं समाधान हे काही वेगळंच असते. तुम्ही करून बघा, त्याचा अनुभव तुम्हाला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे नामस्मरण करण्याला कुठलेही बंधन नाहीत, कुठलेही नियम नाही. अगदी तुम्ही कधीही कशाही परिस्थितीमध्ये तुम्ही नामस्मरण हे करू शकता. आणि नामस्मरण करण्याला खूप महत्त्व आहे. नामस्मरण हे सर्वात श्रेष्ठ उच्च कोटीची सेवा मानली गेली आहे. म्हणजे देवाचं नामस्मरण सतत जर आपण करत असू तर तीही एक उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही ती नक्की करा आणि तुम्हाला याचा अनुभव ह्या नक्की येईल. जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो तेव्हा आपण स्वामींच्या अधिक जवळ जातो आणि स्वामी आपल्या भक्तांना सदैव रक्षण करतात. त्यामुळे तुम्ही अखंड नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही झोपेतून जरी जागं झाले तरी सुद्धा तुमच्या ओठांवरती, तुमच्या डोक्यामध्ये स्वामींचंच नाव आलं पाहिजे. हे झालं अखंड नामस्मरण. आणि अखंड नामस्मरण करण्याचे अनेक फायदे आहेत. नामस्मरण केल्याने आपली वाचसिद्धी होते, आपले विचार शुद्ध होतात, आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येऊ लागतात, आपले आरोग्य देखील चांगलं राहतं. मध्ये अखंड नामस्मरण होते त्या घरामध्ये कधी कशाची कमतरता पडत नाही. तिथे सुख समृद्धी शांती सदैव नांदते. घरातील कुटुंबातील वातावरण चांगलं राहते, आर्थिक परिस्थिती चांगली राहते, मुलांची प्रगती होते, मुले संस्कारी निघतात. तर हे नामस्मरण करण्याचे फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही नामस्मरण नक्की करा. अगदी 5 मिनिटाची सेवा आहे. तुम्ही 21 दिवस किंवा 11 दिवस देखील करू शकता आणि अखंड नामस्मरण देखील तुम्ही करू शकता. नामस्मरण करण्याचे अनेक फायदे आहे. आपल्या जीवनामध्ये काय काय चमत्कार होतात आणि कसे कसे होतात याचा अनुभव तुम्हाला येईल. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा आणि सर्व गोष्टी स्वामी माऊलींवरती ठेवून द्या. तुमची श्रद्धा, तुमची निष्ठा फक्त स्वामी माऊलींवरती ठेवा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्की पूर्ण होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.